युगेंद्र पवारांना आता अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी घेराव घातल्याचं पाहायला मिळत आहे. तर अजित पवारांची बदनामी का करता असा सवाल कार्यकर्त्यांनी उपस्थित केल्याचं सध्या पाहायला मिळत आहे. तर युगेंद्र पवार यांना आता अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी घेराव घातल्याचं सध्या समजतंय आणि अजित पवारांची बदनामी का करता असा कार्यकर्त्यांनी सवाल खरं तर उपस्थित केलेला आहे. घेराव घालत हे सवाल अजित पवार यांच्या कार्यकर्त्यांकडून उपस्थित केले जात आहेत आणि आपण त्या संदर्भातली ही काही दृश्य पाहतोय. अनेक कार्यकर्ते आपल्याला दिसत आहेत अजित पवार गटाचे, ज्या ठिकाणी युगेंद्र पवार यांना हा कार्यकर्त्यांकडून घेराव, अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांकडून घेराव घालण्यात आलाय.
पण तुमचे चेतन गावडे वगैरे जे कार्यकर्ते आहेत, दादा, सोशल मीडियाचे जे कार्यकर्ते आहेत ना, त्यांनी नालायक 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 असे 3-4 वेळा ती क्लिप चालू आहे.
सगळे म्हणजे असं नाही की दादाच फक्त पवार कुटुंबात
चेतन गावडे तुमचे सोशल मीडियाचे ताईंच्या गटाचे.
जे व्हिडिओ आहे का नाही, ते असं 3 वेळा नालायक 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 म्हणून केलं.
दादा,
नाही केलेला, पण त्याच्यावरती 3 वेळा हायलाइट केलेला.
आमच्यासाठी पवार कुटुंब सगळे आदरस्थान आहे दादा, तुमचं पण आदर.
हे बघा बरं का साहेब, हे ॲब्सोल्युटली करेक्ट आहे तुम्ही म्हणताय ते. जर काय चुका झाल्या दोन्ही बाजूने दुरुस्त करू आम्ही, तर पूर्णपणे त्याच्याशी सहमत नाही.
कसं आहे माहितीये का दादा, मला एकच म्हणायचं म्हणजे नाही का,
दादा कोरोनामध्ये किती लोकांच्या मागे उभे राहिले, सगळ्या गोष्टी दादा करतात ना.
उशीर झाला, उशीर झाला.
इथं कसं
तर या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी जयकुमार जाधव सध्या आपल्यासोबत आहेत. जयकुमार, आपण सध्या पाहतोय आणि त्या संदर्भातला आपण काही दृश्य सुद्धा पाहतोय, युगेंद्र पवार यांना अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी घेराव घातल्याचं समजतंय.
गौरी, आपण बघितलं की काही दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे धाकटे बंधू श्रीनिवास पवार यांनी एक विधान केले होते आणि या विधानावरून संपूर्ण बारामतीमध्ये चर्चा उडाली होती की उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे सख्खे भाऊ आता त्यांच्या विरोधात प्रचार करू लागले आहेत, अशी अशी चर्चा आता बारामतीमध्ये लागली होती.
हो. हम्म. हो.
युगेंद्र पवारांनी काल पत्रकारांशी संवाद साधला होता आणि हे चुकीचं विधान व्हायरल केलं जात आहे, अशी अशी घटना घडली नव्हती असे युगेंद्र पवारांकडून बोललं जात होतं.
हम्म.
परंतु आता बारामती तालुक्यातील सोमेश्वर नगर येथील अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी आज युगेंद्र पवारांना घेराव घातला आणि त्या ठिकाणी जाब विचारण्यात आला की नेमकं अशा अशा प्रकारचे व्हिडिओ व्हायरल केला जात आहे आणि सोशल मीडियावरती बदनामी केली जात आहे, अशा अशा प्रकारचे त्यांना जाब विचारण्यात आला.
हो. हम्म हम्म. हो.
यावेळी युगेंद्र पवारांनी त्यांना आश्वासन दिले की ते काय मी यावरती आश्वासन दिले की या बाबत संपूर्ण मी माहिती घेतो आणि त्यानंतर तुम्हाला काय असेल ते बोलूयात, अशा अशा प्रकारचं विधान.
हो. हो. नक्की जयकुमार. जयकुमार, धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी.